नमस्कार, Nikita recipe and व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंडा करी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक कांदा कापून घेतलेला आहे आणि एक मोठा टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि एक खोबरं घेतलेलं आहे पाव वाटी आणि थोडं आल्याचा तुकडा घेतलेला आहे एक इंचचा आणि पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काड्या पण घेतलेल्या आहे. तर आता एक कांदा आणि खोबरं मी थोडं तेलात परतून घेणार आहे आणि अंडी उकडून घेतलेली आहे. अंडी उकडून घेतलेली आहे आणि सोलून घेतलेली आहे. तर याला ना अशा चिरा पाडायच्या मध्ये मध्ये, हे पहा असे. आणि मी इथे एक माणसासाठीच बनवते ही भाजी, तर तुम्ही मसाला आणि अंडी जास्त घेऊ शकता जास्त माणसांसाठी. आणि हे आपलं बघा कांदा खोबऱ्याचं वाटण ते भाजून झालेलं आहे. ते मी आता मिक्सरला बारीक करून घेते. याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे वाटताना आणि कोथिंबीर पण टाकायची वाटायला. वाटणाला कलर पण बघा किती छान आलेला आहे टोमॅटोमुळे. तर आता मी या मसाल्याला फोडणी देत आहे. हे पहा, मी कढई तापायला ठेवलेली आहे. तर ते कांदा खोबरं भाजलं ना त्याच्यातच मी आता भाजीला फोडणी देणार आहे. या आता याच्यात थोडंसं तेल घेते, अंदाजे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आणि यामध्ये ना ही अंडी फ्राय करायची आहे थोडीशी. थोडीशी मी मिरची पावडर घालते आणि थोडीशी हळद. तर तेल घालून घेते फोडणी देण्यासाठी. याच्यामध्ये ना थोडीशी जिरी घालायची आहे, थोडीशी मोहरी, एक चमचा मिरची पावडर आणि हे थोडा आगरी मसाला आहे आणि हा गरम मसाला, हा कांदा मसाला आणि थोडी हळद अर्धा चमचा आणि मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे. आता याच्यामध्ये हा मसाला काढून घ्यायचा आणि मसाला चांगला परतवायचा. हा मसाला चांगला तेलात परतला ना तर भाजीला कलर छान येतो. आणि हे मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे, अंदाजे एक चमचा, कारण मिरची पावडर जरा तिखट आहे. हे थोडंसं मी पाणी घेत आहे याच्यामध्ये.
आणि याला चांगली उकळी देऊ यायची आता ह्या रस्स्याला. चांगली उकळी आली ना मग हे अंडी याच्यात सोडून द्यायचे आणि मसाला पण शिजला जाईल तोपर्यंत. बघा किती छान कलर आलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे आता अंडी याच्यामध्ये सोडून घ्यायचे. हे बघा, बघा किती भाजी सुंदर झालेली आहे. आपली अंडा करी तयार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने अंडा करी बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल अंडा करी.